ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे महिपतने प्रियाला भेटायला बोलवलेलं असतं, कारण ॲक्च्युली महिपतला आता प्रतिमाला ठेवणं खूप रिस्की वाटत असतं, कारण प्रियाने सांगितलेलं असतं की एक एक करत प्रतिमा हळूहळू एक एक स्टेप पुढे जात आहे. आता सायलीने तिचा क्लास सुरू केला आहे, त्यामुळे क्लास सुरू केल्यामुळे ती एक एक शब्द बोलायला लागलेली आहे आणि या सगळ्यामध्ये जर थोडंफार जरी काही आठवलं तर ती सगळं सत्य सांगेल. कशा पद्धतीने तुम्ही या सगळ्यामध्ये तिला मारण्याचा प्रयत्न केलात आणि कदाचित तिने नागराजला पण बघण्याची शक्यता आहे, कारण ना ज्या वेळेला नागराज काका तिला धडकले ना त्यावेळेला ती नॉर्मलपणे नाही तर एका वेगळ्याच आविर्भावात त्यांच्याकडे पाहत होती आणि हे सगळं मी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे ही गोष्ट कन्फर्म झाले की तिच्या मनात कुठेतरी नागराज काकांचा एक राग बसलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही दोघांनी जरा जपून राहा. यावर महिपत म्हणतो, हे बघ, तुझा मूर्खपणामुळे तिची इथपर्यंत प्रगती झालेली आहे, तिची प्रगती होण्यामध्ये सगळा मोठा हात तुझा आहे. तू जर का वेळोवेळी तिच्यासोबत असतीस ना, त्या अर्जुनच्या मागे न लागता, तर तिची प्रगती झालीच नसती. बरं झालं गेलं जाऊ दे, आता एक काम करायचं आहे. नागराज त्या घरामध्ये येऊ शकतो, मी तर तिकडे येऊ शकत नाही, पण नागराज तिकडे येऊ शकतो याचा फायदा घेऊन तुम्ही दोघांनी प्रतिमाचा कार्यक्रम करायचा आहे आणि या वेळेला मला कोणतीही चूक नको आहे. आता कोणतीही चूक खरं तर आपल्याला परवडणार नाही आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची चूक तुमच्याकडून अपेक्षितच नाही आहे. असं म्हणत इकडे आता महिपतीने खूप मोठा आता इकडे निर्णय घेतलेला असतो की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र प्रिया आणि आता नागराज यांच्या मदतीने प्रतिमाचा कार्यक्रम आपण कंप्लीट करायचा. प्रिया सांगते, पण नागराज काका काय करणार? यावरती महिपती म्हणतो, तेच तर आता तुम्हाला दोघांना मिळून ठरवायचं आहे. तिला झोपेच्या गोळ्या द्यायच्या, तिला आता झोपेच्या गोळ्या देऊन मारून टाकायचं की काय करायचं, हा निर्णय तुमचा असणार आहे. असं म्हणत इकडे आता दोघांच्या वरती निर्णय सोपवून इकडे आता सायलीची शिकवणी जोरासोरात चालू असते. म्हणजे प्रतिमाला जे काही तिला शिकवायचं आहे ते सगळं ती शिकवत असते आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा हळूहळू बोलायला लागत असते. म्हणजे एक एक शब्द का होईना पण प्रतिमा सगळ्याच गोष्टी हळूहळू आता बोलायला लागते. ती आता सायली सायली हा शब्द सगळ्यात पहिले शिकते आणि आता इकडे सायली सांगत असते, तन्वी माझी मुलगी आहे, हा शब्द बोला बरं तुम्ही. यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा बोलायला नकार देते. त्यावरती सायली म्हणते, कसं आहे ना, जर का तुम्ही तन्वीला मुलगी म्हणून मानलं किंवा तिला मुलगी म्हणून जर का तुम्ही स्वीकार केलात ना तर या सगळ्यामध्ये तिला खूपच आनंद होईल आणि हे सगळं तुम्ही केलं तर मला पण आनंद होईल. यावरती प्रतिमा तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करते की काहीही झालं ना तरी तिच्यासाठी मला ना मुलगी हा शब्द येत नाही ग सायली. यावर सायली म्हणते, मी तुमच्या हात जोडते, तिला बरं वाटावं या कारणासाठी तरी तुम्ही हे करा. यावरती प्रतिमा सांगते, मी प्रयत्न करीन, पण मला ना ती माझी मुलगी असण्याचा फील येत नाही, त्याला मी काय करू? यावरती सायली म्हणते, तुम्ही प्रयत्न करा, लहानपणीचे फोटो बघा आणि ते आठवण्याचा प्रयत्न करा. असं म्हटल्यावरती आता मात्र सायली बरेचसे फोटो प्रतिमाला देऊन जाते. आता या फोटोमध्ये छोटी म्हणजे तन्वी हिचे उघडे फोटो म्हणा किंवा तिच्या सगळ्या प्रकारचे फोटो असतात, कृष्ण बनलेले फोटो, आणि त्या फोटोमध्ये तिच्या पायावरील खूणसुद्धा स्पष्ट दिसत असते. प्रतिमा निरखून आपल्या मुलीचे फोटो पाहत असते आणि कुठेतरी तिच्या मनामध्ये सतत विचार असतो की मला ही मुलगी माझी मुलगी वाटतच नाहीये, मला सायलीच माझी मुलगी वाटते, कारण ज्या ॲरोगंटली ती वागते, ज्या उद्धटपणाने ती वागते त्या प्रकारे माझी मुलगी असणं हे शक्यच नाहीये. असं प्रतिमाला जरी स्मृती आठवत नसली तरी तिला या गोष्टी मात्र ठाम असतात. पण सायली म्हणते म्हणून या सगळ्यामध्ये प्रतिमा आता ही गोष्ट करायला तयार होते की प्रियाला आपली मुलगी समजून घेण्याचा प्रयत्न करायला ती तयार होते. फायनली आता सायलीच्या बोलण्यामुळे ती प्रयत्न करायला लागते की ती आता प्रियाला तन्वी मानायला लागेल. पण फोटो पाहता पाहता बऱ्याचशा गोष्टी तिच्या लक्षात यायला लागतात की मला नाही वाटत की अजूनही ही तन्वी असेल म्हणून. आणि मग ती आता सायलीला काहीही न बोलता निमूटपणे प्रियाचं ऑब्झर्वेशन करायला लागते, कारण एक आईच असते जी आई आपल्या मुलाला सगळ्यात जास्त चांगलं ओळखू शकते. आणि आता इकडे सायलीला मुळातच प्रतिमाने आपली मुलगी मानून टाकलेलंच असतं आणि त्यामुळे आता मात्र इकडे प्रतिमाला या सगळ्यामध्ये सायलीच आपली मुलगी आहे याचे क्लू शोधणं फक्त बाकी असतं. हे सगळं चालू असताना इकडे सायलीला माहीत नसतं की प्रतिमाच्या डोक्यात नक्की काय आहे, पण प्रतिमाला माहिती असतं की आपल्याला नक्की काय करायचं आहे आणि त्यामुळे प्रतिमा या सगळ्यामध्ये आता खूप मोठा निर्णय घेते. ती आता प्रियाचा मागोवा घेते, प्रिया काय करते, प्रिया काय करत नाही या सगळ्या गोष्टींचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करते. त्यातच आता महिपती नागराजला सांगतो, तू जा तिकडे, तू एक काम कर, तू तिकडे जा आणि या सगळ्यामध्ये आपल्याला एक गोष्ट करायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे अशी आहे की या सगळ्यामध्ये काहीही झालं ना तरीसुद्धा प्रतिमाचा खेळ संपवायचा आहे. प्रतिमाचा खेळ तर तू संपवच, पण त्याच्यामध्ये प्रियाला अडकव, तू या प्रकरणात अडकू नकोस.
असं म्हणत महिपती उलटा गेम खेळतो आणि महिपती सांगतो की तू प्रियाने प्रतिमाला संपवलं हे सिद्ध करत प्रिया ही तन्वी नाही हे सगळ्यांच्या समोर तू आणायचं आहे आणि सगळ्यांच्या समोर तू हे आणल्यावरती मग मात्र आता प्रिया आपल्याबद्दल काहीच बोलू शकत नाही. आपण का घाबरतोय? तिने बनवलेल्या व्हिडिओमुळे, की त्या व्हिडिओमुळे ती हे सगळं करेल. पण हे करता करता मी आता इकडे तिचा व्हिडिओच नष्ट करून टाकणार आहे. ज्या वेळेला तिचा व्हिडिओ तो निघून जाईल आणि ती प्रतिमावरती हल्ला करेल, हे दोन गोष्टी साध्य करून तू सगळ्यांच्या समोर असा दिखावा करायचा आहे की प्रिया ही खोटी तन्वी आहे, प्रॉपर्टीसाठी इकडे आले, आपल्याला काही माहिती नाही आहे आणि तू तिला या सगळ्यामध्ये रंगेहात पकडलेस, असा दिखावा आपण करायचा. असं म्हणत आता इकडे महिपतीने नागराजला खूप मोठा आता फैसला सुनावलेला असतो. आता मात्र प्रिया विचार करत असते, काहीही झालं तरी आता ह्या नागराजचं आणि माझं मिळून या प्रतिमाला संपवण्याचा प्लॅन आज यशस्वी झाला पाहिजे. कारण जर काही सायली अशा पद्धतीनेच तिला शिकवणूक देत राहिली तर माझं काही खरं नाही आहे. या सगळ्यामध्ये प्रतिमाला संपवणं हीच माझी गरज असणार आहे. आणि ती आता पेटून उठते. ती आता रूममध्ये येते आणि सायली तू इथून बाहेर हो, तुला कित्येक वेळा सांगितलंय की माझ्या आईला गोळ्या देण्याचं काम माझं आहे, तरी पण तुला ऐकायचं नाहीच आहे ना. सायली म्हणते, प्रिया अगं तू असं का करतेस? यावरती प्रिया सांगते, मी माझ्या आईला औषध देईन नाही तर काहीही करेन. असं म्हणत ती आता प्रतिमाला औषध द्यायला लागते. पण प्रतिमाला तिच्या हातून औषधच घ्यायचं नसतं. मग सायली तिला बाजूला करते, प्रिया तुझे हे हट्ट मी अजिबात चालू देणार नाही, तू प्रतिमा आत्यांना असं जबरदस्ती औषध देऊ शकत नाही. यावरती प्रतिमाला त्या गोळ्या घ्यायच्या नसतात, तिला भीती वाटायला लागते. प्रियाने त्या गोळ्या प्रतिमाला मारण्यासाठीच दिलेल्या असतात. त्यावरती प्रिया सांगते, तू एक काम कर, सायलीच्या हातून गोळ्या घेणार आहेस तू सायलीच्या हातून गोळ्या घे, मी सायलीकडे गोळ्या देते. आणि प्रियाचा प्लॅन असा असतो की ह्या गोळ्या सायलीच्या हातून तिला द्यायला लावाव्या आणि त्यानंतर सायलीलाच या सगळ्या प्रकरणामध्ये प्रतिमाच्या काही झालं बरं वाईट तर त्याचा आपण जबाबदार धरू शकतो. असा विचार करत प्रियाने खूप मोठा डाव रचलेला असतो. प्रियाच्या या डावामध्ये ती स्वतःच अडकणार असते. आता प्रतिमा तिच्याकडून औषधाची बॉटल घेते आणि त्यानंतर प्रतिमा सायलीला आवाज देते. सायलीला आवाज देऊन प्रतिमा सांगते, ही गोळ्यांची बॉटल आहे, पण आज तरी मला गोळ्या घ्यायच्या नाही आहेत. सायली म्हणते, ठीक आहे, तुम्हाला गोळ्या नाही घ्यायच्या आहेत ना तर घेऊ नका, आपण उद्या गोळ्या घेऊया, किंवा ह्या गोळ्या तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही घेऊ नका, आपण ना डॉक्टरांकडून गोळ्या बदलून घेऊया. असं म्हणत आता इकडे सायली सामंजस्याने जे काही करता येईल ते सगळं करण्याचा प्रयत्न करत असते आणि मात्र या सगळ्यामध्ये प्रतिमा तिचं ऐकते. इकडे प्रिया चिडते की आज या बावळट मुलीने गोळ्या दिल्या नाही आहेत, पण आज का होईना उद्या तरी ही गोळ्या देईलच ना. उद्या जर हिने गोळ्या दिल्या तर मात्र या सगळ्यामध्ये माझं काम बरं होईल आणि मला या सगळ्यामध्ये काहीतरी हिच्यासमोर हिचंच पितळ फोडता येईल. पण नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं. इकडे आता नागराजला प्रिया बोलवून घेते. प्रियाने नागराजला बोलवल्यावरती आता मात्र प्रिया नागराजला बोलवते. त्यावेळेला नागराजला ती सांगते, एक काम करायचं आहे, या सगळ्यामध्ये आपल्याला आपल्याला या प्रतिमाला आजच्या आजच संपवायचं आहे. मी सायलीकडे ॲक्च्युली त्या सगळ्या सायलीकडे त्या गोळ्या दिलेल्या आहेत. सायलीकडे गोळ्या दिल्यामुळे या सगळ्यामध्ये आता जर का काही झालं तर ब्लेम कोणावरती येणार आहे? ब्लेम येणार सायलीवरती. काहीही झालं तरीसुद्धा सायलीच या सगळ्यात अडकणार आहे, याची मी पुरेपूर खबरदारी घेणार आहे. आणि तुम्हीसुद्धा आता एक काम करायचं आहे की सायली या सगळ्यात अडकेल असं सगळ्यांच्या समोर आणायचं. आता नेमकं हे सगळं प्रतिमा ऐकत असते आणि प्रतिमा सायलीला बोलवून आणते. प्रतिमाने सायलीला बोलवल्यावरती सायली सांगते, प्रिया, काल ज्या वेळेला तू माझ्याकडे ती औषधाची बॉटल दिलीस ना, तेव्हाच मला संशय आला होता की काहीतरी गडबड आहे, म्हणून मी ते औषध प्रतिमा आत्याला दिलं नाही. यावरती प्रिया म्हणते, मी काय करणार आहे? यावरती सायली सांगते, तू नाही काही करणार आहेस, पण तुझं भांडं आता प्रतिमा आत्याच फोडणार आहेत. असं म्हटल्यावर ती प्रिया गडबडते आणि सायली, तू माझ्यावरती खोटे नाटे आळ करू नको. सायली म्हणते, मी आणि तुझ्यावरती खोटे नाटे आळ मी का करू? जे प्रतिमा आत्या सांगतील ते आता ऐकायला तयार राहा. आता प्रिया दत्तपाप करायला लागते. ती विचार करते, अरे बापरे, म्हणजे ह्या प्रतिमाने नक्की काय ऐकलंय आणि काय नाही तिला आता काहीच कळत नसतं. या सगळ्यामध्ये प्रिया आता चांगलीच हादरलेली असते. त्यावरती आता मात्र इकडे सायली तिला म्हणते, सगळ्यांच्या समोर येऊन उभी राहा, कारण या सगळ्यामध्ये आता सगळ्यांनाच इकडे प्रतिमा आत्यांनी बोलवलेलं आहे. आता प्रतिमाने सगळ्यांना बोलवलेलं असतं आणि प्रतिमा प्रियाच्या एक सणसणीत थोबाडीत देते आणि प्रियाच्या थोबाडीत देत ती सांगते, मी सगळं ऐकलंय. यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा तू काय ऐकलंस? यावरती आता इकडे प्रतिमा सांगते, हा माणूस, या माणसाला मी आधी पण पाहिलंय, मला आठवतंय माझ्या अपघाताशी याचा काहीतरी संबंध आहे आणि याच्यासोबत ही बोलत होती माझी औषधं बदलण्याबद्दल. सायलीला हिने माझ्याबद्दल काहीतरी वेगळीच औषधं दिलेत आणि सायलीला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा ती प्रयत्न करत होती. सायलीला या सगळ्या प्रकरणात अडकवून तिने मला मारण्याचा प्लॅन केला, म्हणून तिने औषधांच्या गोळ्या बदलल्या काल आणि त्या सायलीकडे दिल्या. मी हिला बोलताना ऐकलेलं आहे, ती ह्या माणसासोबत नागराज नावाच्या बोलत होती की मी सायलीकडे गोळ्या दिल्यात, यामुळे प्रतिमा मरेल आणि मग मात्र प्रतिमाचा ब्लेम आपण सायलीवरती आणूया. प्रियाच्या सणसणीत थोबाडीत देत प्रतिमाने केलेला खुलासा ऐकताच रविराज, पूर्णाजी यांना धक्का बसतो. आता सगळेजण प्रतिमाच्या बोलण्यावरती विश्वास ठेवत प्रियाचा आता सगळा शोध घेतील का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.